कात्रज तलावाच्या सौंदर्यीकरणासाठी लाखो रुपये खर्च करण्यात आले होते. सर्वधन निधीमधून हे काम करण्यात आले. तलावाभोवती भिंती उभारल्या, पायवाटा बांधण्यात आल्या, दिवे बसवले गेले आणि एकूणच परिसराला एक शांत, स्वच्छ आणि निसर्गरम्य रूप देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र कालांतराने या सौंदर्यीकरणाच्या कामांची अवस्था फारच वाईट झाली आहे. नगरपालिकेकडून या परिसराकडे फारसे लक्ष दिले जात नसल्यामुळे संपूर्ण भागाची जीर्ण अवस्था झाली आहे. तलावाच्या देखरेखीसाठी अधिकारी नेमण्यात आले आहेत, मात्र त्यांचे काम केवळ नावापुरतेच असल्याचे नागरिकांच्या लक्षात येते आहे. तलावाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात कचरा पसरलेला आहे. नागरिक देवाला वाहिलेली फुले, हार, पूजेचा कचरा सरळ या तलावात टाकतात. त्यामुळे तलावाचे पाणी खराब होत असून दुर्गंधीही पसरते आहे. तलावाच्या आजूबाजूच्या परिसरात रस्त्याच्या कडेला देखील कचरा टाकला जातो आणि याकडे ना कोणी लक्ष देतो ना कोणी कारवाई करतो. बदलापूरमधील कात्रज तलाव हा शहरातील एक महत्त्वाचा विरंगुळ्याचा ठिकाण होता. विशेषतः वरिष्ठ नागरिक येथे सकाळ संध्याकाळ फेरफटका मारण्यासाठी, निवांत वेळ घालवण्यासाठी येत असतात. पण अशा परिस्थितीत त्यांच्या आरोग्यावर आणि मानसिक शांततेवर परिणाम होत आहे. अशुद्धता, दुर्गंधी आणि अस्वच्छता यामुळे एकेकाळचा सुंदर तलाव आज दुर्लक्षित आणि दूषित अवस्थेत आहे. संपूर्ण परिस्थितीवरून स्पष्ट होते की नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळेच ही अवस्था ओढावली आहे. लाखो रुपये खर्च करून तयार केलेल्या या सार्वजनिक स्थळाची अशी दुर्दशा होणे ही फक्त प्रशासनाची अकार्यक्षमता दर्शवते. नागरिकही जबाबदारीने वागण्याऐवजी या ठिकाणी कचरा फेकून परिस्थिती अजूनच बिघडवत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्वरित स्वच्छता मोहीम, कडक नियम आणि जनजागृती मोहिमा राबवण्याची नितांत गरज आहे.
मी या कात्रप तलावाच्या परिसरात राहते. आम्ही रोज इथे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी किंवा योगा योगासनं करण्यासाठी सगळे लहान मोठे सगळे जमतो. पण इथे आल्यावर आम्हाला काय दिसतं की हा जो आपला कात्रप तलाव आहे, बदलापूरची एक संपत्ती, नावाजलेलं ठिकाण आहे की जिथे लहान मोठे छोटे सगळे सकाळ संध्याकाळ जमतात. पण इथे आल्यावर खूप अत्यंत वाईट वाटतं की वारंवार सांगून सुद्धा लोक कचरा टाकतात आणि त्यातल्या त्यात नगरपालिकाचं पण असं थोडंसं दुर्लक्ष होतंय असं वाटतंय. इथे हां इथे कचरा कुंडी ठेवलेली असून सुद्धा निर्माल्य टाकण्यासाठी निर्माल्य कलश आहे, तरी पण लोक त्याच्यात न टाकता इथे ह्या अ, तलावात आणून टाकतात. घाण तर हां प्लास्टिकच्या पिशव्या, कबुतरांना खाणं किंवा मा आपण इथे मासे आहेत, कासव आहेत, त्यांना अपाय न हो असं वागावं असं सांगून सुद्धा लोक ऐकत नाही. तर थोडी ही नगरपालिकेला पण आमची विनंती आहे, इथे रोजच्या रोज झाडू मारला जात नाही, तर इथे आम्ही स्वतः येऊन झाडू मारतो आमची लोकं, तर थोडंसं लक्ष द्यावं हीच विनंती.
कात्रप तलाव या ठिकाणी हा निर्माल्य कलश आहे आणि त्याची अशी दुरावस्था झालेली आहे.
त्यामुळे येथील नागरिकांनी मागणी केली होती की एक चांगला नवीन सुंदर असा निर्माल्य कलश या ठिकाणी लावला जावा, परंतु नगर परिष परिषदेने या ठिकाणी चांगला निर्माल्य कलश तर लावला, परंतु त्याची अवस्था बघा कशी आहे. तर जाणून घेऊया, आपल्यासोबत आहेत येथील ज्येष्ठ नागरिक, काय म्हणतात बघूया.
मी एक ज्येष्ठ नागरिक इथे कात्रप तलाच्या इथे उभा आहे आणि इथे हा कचरा टाकण्यासाठी कलश जो ठेवला आहे तो कलश कुठल्या कशा पद्धतीने ठेवलेला आहे? हा उलटा ठेवल्यानंतर त्यात कचरा असा उलटा कलश कोणी ठेवतोय का? हा कलश ठेवणारा नगरपालिकेचा हा कोणी कलश बनवला? प- पैसा व्यर्थ जातो. हा तरी याच्याकडे दखल घेऊन हा कलश व्यवस्थित उभा करून सपोर्ट देऊन चांगल्या प्रकारे ठेवण्यात यावा. आणि कचरा पेटी पण अशी आहे की सगळा कचरा बाहेर जातो, तो कचरा पण व्यवस्थितशीर तो कचरा पण व्यवस्थित टाकण्यासाठी पेटी चांगली परत मजबूत करावी. म्हणजे हा उगीच अ, नागरिकांचा पैसा व्यर्थ घालवू नये अशी माझी नगरपालिका विनंती आहे.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.